नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद त्र्याऐंशी आर्टिकल एटी थ्री या कलमाच्या तरतुदी नीटपणे व्यवस्थितपणे समजून घेणार आहोत, सविस्तरपणे समजून घेणार आहोत. हे कलम संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या कार्यकाळाशी संबंधित आहे. हे कलम स्पष्ट करते की कोणती संस्था किती काळ टिकेल आणि तिचा विस्तार कसा होऊ शकतो, हे कलम स्पष्ट करते. या कलमाचे सविस्तर विश्लेषण करून घेऊया. कलमाचं नाव आहे Duration of Houses of Parliament. काय आहे? संसदेच्या सभा सभागृहांची कालावधी कालावधी. तरतुदी काय आहेत, व्याख्या काय आहेत? त्र्याऐंशी एकमध्ये काय दिलेलं आहे की राज्यसभा विसर्जित होणार नाही, परंतु तिचे एक तृतीयांश सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतील. काय म्हटलेलं आहे? राज्यसभा ही विसर्जित होणार नाही, परंतु तिचे एक तृतीयांश सदस्य हे दर दोन वर्षांनी निवृत्त होतील. तर त्र्याऐंशी दोनमध्ये काय तरतूद आहे? लोकसभा जर आधीच विसर्जित झाली नाही तर तिच्या पहिल्या बैठकीपासून पाच वर्षापर्यंत टिकेल. मात्र आणीबाणीच्या काळात संसद हा काळ एक वेळी एका वर्षासाठी वाढवू शकतो. काय म्हटलेलं आहे दोन त्र्याऐंशी ब्याऐंशीमध्ये त्र्याऐंशी दोनमध्ये काय म्हटलेलं आहे? लोकसभा जर आधीच विसर्जित झाली नाही तर तिच्या पहिल्या बैठकीपासून पाच वर्षापर्यंत टिकेल. मात्र आणीबाणीच्या काळात संसद हा काळ एका वेळी एका वर्षासाठी वाढवू शकते, अशी तरतूद त्र्याऐंशी दोनमध्ये केलेली आहे. सोप्या शब्दात समजून घ्या हे दोन कलम. राज्यसभा वरिष्ठ सभागृह हे कधीही पूर्णपणे बंद किंवा विसर्जित होत नाही. हे एक कायमस्वरूपी सभागृह आहे. दर दोन वर्षांनी तेहतीस टक्के म्हणजे जुने सदस्य बाहेर पडतात आणि नवीन येतात. तर लोकसभा लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे. याचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो. पाच वर्ष पूर्ण झाले की ही बरखास्त होते आणि नवीन निवडणुका होतात. मात्र देशात आणीबाणी एमर्जन्सी असेल तर निवडणुका पुढे ढकलून हा काळ वाढवता येतो, एक वर्ष वाढवता येतो. काय म्हटलेलं आहे? राज्यसभा काय वरिष्ठ सभागृह आहे. हे काय म्हटलेलं आहे? हे कधीही पूर्णपणे बंद होत नाही किंवा विसर्जित होत नाही. हे एक कायमस्वरूपी सभागृह आहे राज्यसभा. दर दोन वर्षांनी तेहतीस टक्के जुने सदस्य बाहेर पडतात आणि नवीन सदस्य आतमध्ये येतात, राज्यसभेत येतात. तर लोकसभा काय? लोकसभा कनिष्ठ सभागृह आहे. या सभेचा कार्यकाळ पाच वर्षांचा असतो. पाच वर्ष पूर्ण झाले की ही बरखास्त होते आणि नवीन निवड निवडणुका होतात. मात्र देशात आणीबाणी एमर्जन्सी असेल तर निवडणुका पुढे ढकलून हा काळ वाढवता येतो. आता हे कलम का बरं अस्तित्वात आले? संविधान निर्मात्यांना देशाच्या कायदेमंडळात स्थैर्य, स्टॅबिलिटी आणि सातत्य, कंटिन्युटी हवी होती. जर दोन्ही सभागृह एकाच वेळी बरखास्त झाले असती तर आणीबाणीच्या काळात किंवा युद्धाच्या वेळी कायदे बनवणारी कोणतीही संस्था शिल्लक राहिली नसती. म्हणून राज्यसभेला कायमस्वरूपी ठेवण्यात आले आणि लोकसभेला जनतेचा कौल घेण्यासाठी पाच वर्षांची मुदत दिली गेली.
म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? संविधान निर्मात्यांना देशाच्या कायदेमंडळाला स्थैर्य म्हणजेच स्टॅबिलिटी हवी होती, तसेच सातत्य कंटिन्युटी हवी होती. जर दोन्ही सभागृहे एकाच वेळी बरखास्त झाली असती तर आणीबाणीच्या काळात किंवा युद्धाच्या वेळी एखादे वेळी कायदे बनवणारी कोणतीही संस्था शिल्लक राहिली नसती. म्हणून राज्यसभेला कायमस्वरूपी ठेवण्यात आले आणि लोकसभेला जनतेचा कौल घेण्यासाठी पाच वर्षांची मुदत दिली गेली. म्हणून हे कलम अस्तित्वात आलेलं आहे. आता या कलमाचं महत्त्व आणि उद्दिष्ट काय ते स्पष्ट करूया. कायद्याचे सातत्य, राज्यसभा कायम असल्याने देशात कधीही कायदेमंडळाची पोकळी निर्माण होत नाही. लोकशाहीचा आदर, लोकसभेला पाच वर्षांची मर्यादा घातल्यामुळे सरकारला जनतेप्रती जबाबदार राहावे लागते. आणीबाणीतील लवचिकता, युद्ध किंवा गंभीर संकटाच्या वेळी निवडणुका घेऊन गोंधळ निर्माण होऊ नये म्हणून मुदत वाढवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. ते या म्हणून या कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट आहेत. आता कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊ. उल्लंघन कसे होईल? तर जर पाच वर्ष पूर्ण झाल्यावरही आणीबाणी नसताना सरकारने निवडणुका घेतल्या नाहीत किंवा कार्यकाळ वाढवला तर ते असंवैधानिक ठरते. ते यावर शिक्षा उपाय काय? अशा कृतीला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते. न्यायालय सरकारला निवडणुका घेण्याचे आदेश देऊ शकते किंवा सरकारचा कार्यकाळ बेकायदेशीर ठरवून बरखास्त करू शकते. ते हे या कलमाचे उल्लंघन, शिक्षा आणि उपाय आहेत. आता या कलमावरील आधारित काही न्यायालयीन प्रकरण प्रकरणे आणि निर्णय पाहूया. प्रकरण काय? इंदिरा गांधी विरुद्ध राज नारायण एकोणीसशे पंच्याहत्तरमधला हा खटला आहे. प्रश्न काय होता या खटल्याचा? तर आणीबाणीच्या काळात लोकसभेचा कार्यकाळ वाढवणे योग्य आहे का? प्रश्न काय आहे? इंदिरा गांधी विरुद्ध राज नारायण एकोणीसशे पंच्याहत्तरमधला खटला आहे. प्रश्न होता या खटल्याचा, आणीबाणीच्या काळात लोकसभेचा कार्यकाळ वाढवणे योग्य आहे का? तर सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले की अनुच्छेद ब्या त्र्याऐंशी दोन अंतर्गत आणीबाणीच्या काळात मुदत वाढवणे घटनात्मक आहे. मात्र आणीबाणी संपल्यावर सहा महिन्यांच्या आत हा वाढलेला काळ संपणे अनिवार्य आहे. काय म्हटलं आहे सर्वोच्च न्यायालयाने? सर्वोच्च न्यायालयाने मान्य केले की अनुच्छेद त्र्याऐंशी दोन अंतर्गत अन्वये दोन अन्वये आणीबाणीच्या काळात मुदत वाढवणे घटनात्मक आहे. मात्र आणीबाणी संपल्यावर सहा महिन्यांचा आत हा वाढलेला काळ संपवणे अनिवार्य आहे. ते या कलमाचे प्रकरणाचा निर्णय आहे. आता या कलमाच्या संबंधित असलेले काही संविधानिक कलमे आणि कायदे पाहूया. अनुच्छेद पंच्याऐंशी संसदेचे अधिवेशन आणि विसर्जन, लोकसभा विसर्जित करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार. अनुच्छेद तीनशे बावन्न राष्ट्रीय आणीबाणी ज्याचा परिणाम लोकसभेच्या कार्यकाळावर होतो.
बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर याने लोकसभेचा कार्यकाळ सहा वर्ष केला होता. तर चव्वेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर याने लोकसभेचा कार्यकाळ पुन्हा पाच वर्ष केला. ते हे या कलमासंबंधित असलेले संविधानिक कलमे आणि इतर कायदे आहेत. आता या कलमाची समीक्षा कशी करता येईल? सकारात्मक बाजू काय? राज्यसभेचे सातत्य आणि लोकसभेची जबाबदारी यांचा हा एक उत्तम समतोल आहे. यामुळे हुकुमशाहीला पायबंद बसतो. नकारात्मक बाजू काय? काही वेळा आणीबाणीच्या नावाखाली सत्ताधारी पक्ष स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी या कलमाचा वापर करण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी म्हणून चव्वेचाळीसव्या दुरुस्तीने यावर आता कडक निर्बंध आणलेले आहेत. ते अशी या कलमाची समीक्षा करता येईल. निष्कर्ष काय काढता येईल या कलमाचा? अनुच्छेद त्र्याऐंशी हे भारतीय लोकशाहीच्या चक्राला गती आणि दिशा देणारे कलम आहे. हे सुनिश्चित करते की संसदेचा कारभार कधीही थांबणार नाही आणि जनतेचा प्रतिनिधी दर पाच वर्षांनी त्यांच्या समोर पुन्हा एकदा परीक्षेसाठी उभा राहील. काय निष्कर्ष काढता येईल या कलमाचा? तर त्र्याऐंशी हे कलम भारतीय लोकशाहीच्या चक्राला गती आणि दिशा देणारे कलम आहे. हे सुनिश्चित करते की संसदेचा कारभार कधीही थांबणार नाही आणि जनतेचा प्रतिनिधी दर पाच वर्षांनी त्यांच्यासमोर एकदा पुन्हा एकदा परीक्षेसाठी उभा राहील. तर मित्रो, आज आपण भारतीय संविधानातील कलम त्र्याऐंशीच्या तरतुदी, या कलमाच्या तरतुदी सविस्तरपणे समजून घेतलेल्या आहेत. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी, या कलमाच्या तरतुदी अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाच्या तरतुदी तुम्हाला चांगल्या समजतील. अशाच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.